New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
चंदूर येथील लक्ष्मीमळा परिसरात अज्ञात चोरट्यांनी स्क्रॅप गोडाऊन फोडून तब्बल 6,48,000 रुपयांचा कॉपर धातू चोरून नेल्याची घटना घडली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी फिरोज जमील खान यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. गोडाऊनच्या पुढील बाजूस लावलेल्या सीसीटीव्हीची माहिती असल्याने चोरट्यांनी मागील बाजूने प्रवेश करून ही धाडसी चोरी केली. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की, फिरोज खान यांचे चंदूर येथील लक्ष्मीमळा परिसरात स्क्रॅपचे गोडाऊन आहे. मंगळवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी गोडाऊनच्या भिंतीवर लावलेल्या लोखंडी पत्र्याचा नट बोल्ट काढून पत्रा उचकटत आत प्रवेश केला. चोरट्यांनी गोडाऊनमधील 540 किलो वजनाच्या कॉपर धातूच्या पट्ट्या असा एकूण 6,48,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. कॉपर धातूच्या पट्टीची किंमत प्रत्येकी प्रति किलो 1200 रुपये इतकी आहे. विशेष म्हणजे गोडाऊनच्या पुढील बाजूस सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले असतानाही चोरट्यांनी पाठीमागून प्रवेश करून चोरीचा डाव साधला. चोरट्यांना आधीच गोडाऊनची रचना आणि सीसीटीव्हीची माहिती असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात बुधवारी रात्री 9:30 वाजता नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण साने करत आहेत.